ना मैदा ना डालडा, सर्वात सोप्या पद्धतीने करा ही नानकटाई. करायला अतिशय सोपी, झटपट होणारी, घरच्या घरीच तुम्ही ही नानकटाई अगदी सहज करू शकता. बरं, बाहेर मिळते ना त्याहून खूप जास्त खुसखुशीत आणि अप्रतिम होते. कोणाचा विश्वास बसणार नाही की तुम्ही ही नानकटाई घरीच केली आहे. तुम्ही पाहू शकता किती सहज अशी ही तुटली जातीये आणि आतमध्ये जाळीसुद्धा अतिशय सुंदर आलेली आहे. खूप मोकळी अशी खुसखुशीत ही नानकटाई आपली तयार होणार आहे. कशी करायची तुम्हालाही पाहायचं आहे ना? चला लगेचच रेसिपीला सुरुवात करूया.
हाय, हॅलो, नमस्ते. मी पूजा, Mi Aani Barachkahi या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते.
मी तुम्हाला सर्व साहित्यांचं प्रमाण अगदी अचूक सांगणार आहे, त्यामुळे तुमची रेसिपी अजिबात फसणार नाही. अगदी झटपट करू शकता आणि परफेक्ट प्रमाणबद्ध ही रेसिपी शेअर करते, त्यामुळे नक्कीच जे नवीन आहे ना ते सुद्धा सहज करू शकतात. इथे मी बरोबर 1 वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. बघा, गव्हाचं पीठ घेताना दाबून घ्यायचं नाही आपल्याला, वरतून हाताने असं मोकळं पीठ त्यामध्ये सोडून घ्यायचं आहे. त्याच पद्धतीने मी अर्धी वाटी इथे चण्याचं पीठ घेतलं आहे, त्याचबरोबर अर्ध्या वाटीला थोडं जास्त पिठी साखर घेतली आहे. पिठी साखर तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता, गोड कितपत हवं आहे त्यानुसार. आणि इथे आपल्याला 2 ते 3 चमचे रवा घ्यायचा आहे, म्हणजेच पाव वाटी रवा आणि अर्धी वाटी तूप घेतलं आहे. बघा, परत एकदा सांगते, पाव वाटी रवा घ्यायचा आहे आपल्याला, अर्धी वाटी तूप घ्यायचं आहे आणि पिठी साखर तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. त्याचबरोबर चण्याचं जे पीठ आहे, चण्याच्या डाळीचं, ते पीठ आपल्याला इथे अर्धी वाटी घ्यायचं आहे आणि 1 वाटी गव्हाचं पीठ घ्यायचं आहे. तुम्हाला जर गव्हाचं पीठ वापरायचं नसेल तर मैद्याचं पीठ वापरलं तरीसुद्धा चालणार आहे, म्हणजे मैदा वापरला तरीसुद्धा चालेल. इथे मी एक मोठं भांडं घेतलं आहे ज्यामध्ये आपल्याला पीठ चाळून घ्यायचं आहे. भांडं कोरडं घ्या, अजिबात त्यामध्ये पाण्याचा अंश नको आहे. 1 वाटी गव्हाचं पीठ घातलं, त्यानंतरनं अर्धी वाटी बेसन पीठ घातलं आणि पाव वाटी रवा घालून घेतला आहे. रवा बारीक आहे, बारीक रव्याचाच इथे आपल्याला वापर करायचा आहे. जर तुमच्याकडे जाड रवा असेल तर तुम्ही तो मिक्सरला फिरवून घेतलात तरीसुद्धा चालणार आहे, शक्यतो बारीक रवा घ्या. अशा पद्धतीने चाळून घ्यायचं. बघा, पिठामध्ये ना अशा गाठी वगैरे असतात तर त्या आपल्याला नको आहेत. पीठ छान असं हलकं करून घेतलं ना, चाळून घेतल्यामुळे ते हलकं होतं आणि आपली नानकटाई छान मस्त हलकी फुलकी तयार होते. आता इथे पहा, मी अर्ध्या चमच्यालाही थोडंसं कमी इतपत खायचा सोडा घेतलेला आहे आणि सोबत अर्ध्या चमच्याला थोडा कमी वेलची पावडर घेतलेली आहे. मला वेलची पावडरचा सुगंध खूप जास्त आवडत नाही, त्यामुळे मी थोडी कमी घातली आहे. तुम्हाला जास्त आवडत असेल तुम्ही जास्त प्रमाणामध्ये घालू शकता.
तर आता आपल्याला हे सर्व जिन्नस छान असे एकजीव करून घ्यायचे आहेत. मोठं भांडं घेतलं म्हणजे कसं हलवायला सोपं जातं ना, म्हणून मोठ्या भांड्यामध्ये आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं. आणि मग आता एका साईडला छोट्या भांड्यात मी हे काढून ठेवते आणि मग पुढची कृती आपल्याला ह्या मोठ्या भांड्यातच पुढे करून घ्यायची. तर पहा, ही सर्व जी मिक्स केलेली पीठं आहेत ना आपण, ती आता थोडा वेळ साईडला ठेवून देऊया आणि एकदम महत्त्वाची कृती तयार करून घेऊया. तर इथे मी जे अर्धी वाटी तूप घेतलं होतं ना ते याच्यामध्ये काढून घेते. पहा, तूप घेताना फ्रीजमधलं घ्यायचं नाही आहे, घट्ट तूप घ्यायचं नाही आहे, वितळवून वगैरे घेऊ नका, नाहीतर मग तुपाचं तुमचं प्रमाण चुकू शकतं. इथे जसं मी दाणेदार असं तूप घेतलं आहे ना, असं रूम टेम्परेचरवरचंच आपल्याला इथे तूप वापरायचं आहे. आता यामध्ये पहा, मी जी पिठी साखर आपण घेतली होती ती घालून घेते. एक वाटीला थोडी कमी पिठी साखर आहे, गोड तुम्ही तुमच्या आवडीनुसार घेऊ शकता. मला जास्त गोड आवडत नाही त्यामुळे मी प्रमाणात गोड करते, पण जर तुम्हाला थोडं जास्त गोड आवडत असेल तर तुम्ही पिठी साखर वाटी भरून घेतली तरीसुद्धा चालणार आहे. आता मी इथे आधी हे सर्व पिठी साखर आणि तूप एकजीव करून घेते. अशा पद्धतीने चमच्याने हलवून घेते. त्यानंतरनं आपल्याला छान असं ह्याला फेटून घ्यायचे. लक्षात घ्या, कमीत कमी 5 ते 7 मिनटं आपल्याला हे फेटायचे. ज्यावेळेस तुम्ही हे छान फेटून घ्याल ना, त्याच वेळेस तुमचं नानकेट जे आहे, नानकटाई जी आहे ती छान हलकी फुलकी होणार आहे. आता मी आधी चमच्याने फेटत होते, त्यानंतर मी इथे विस्कर घेतला आहे, याने आपण छान असं फेटून घेणार आहोत. याने कसं पटपट फेटता येतं आणि छान असं फेटलंसुद्धा जातं. पहा, रंग बदललेला आहे. आधी पिवळसर दिसत होतं ना, आता बऱ्यापैकी असं थोडं पांढरं दिसायला लागलेलं आहे, म्हणजे हे व्यवस्थित होत आलेलं आहे. आता हे झालंय की नाही हे कसं ओळखायचं, तर एका वाटीमध्ये थोडंसं पाणी घ्यायचं आणि त्यामध्ये अगदी थोडंसं हे पीठ टाकून बघायचं. अशा पद्धतीने पहा, सहज हे पीठ वरती तरंगलं जातंय, म्हणजे परफेक्ट असं हे फेटलं गेलेलं आहे. पिठी साखर आणि जे आपण तूप घेतलं होतं ते परफेक्ट फेटलं गेलेलं आहे. अशा पद्धतीनेच फेटून घ्यायचे, तेव्हाच तुमची नानकटाई अगदी सहज अशी तुटली जाईल आणि छान मऊसूत आतमधून जाळीदार होईल. तर पहा, आता हे फेटून झालेलं आहे आपलं. यामध्ये जी मिक्स करून ठेवलेली पीठं होती ना ती घालून घेऊया. मी तुम्हाला अगदी खरं सांगते, ही सगळी प्रोसेस करायला नानकेटं बनवून प्लेटमध्ये ठेवेपर्यंत जास्तीत जास्त 15 मिनटं लागतात. कमीत कमी 10 मिनटात सहज हे करता येतं आपल्याला, खूप जास्त वेळ लागत नाही. फक्त ते फेटायला काय तो वेळ लागतोय, नाही तर फक्त पिठं आपण चाळून घेतलेली आहेत आणि यामध्ये मिक्स केलेले आहे, त्यामुळे 10 मिनटंसुद्धा भरपूर झाली. आता पहा, इथे अशा पद्धतीने हे पीठ आहे ना आपल्याला आधी सर्व छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. म्हणजे जे तूप आपण फेटून घेतलं होतं त्यामध्ये हे पीठ छान मिक्स झालं पाहिजे आणि याच्या गाठी वगैरे होत नाहीत आणि त्या व्हायला नको, त्यासाठी अशा पद्धतीने मी चमच्याने हे छान असं मिक्स करून घेते. त्यानंतर ना आपण हे हाताने मळून घेणार आहोत. हे पीठ मळताना सगळ्यात महत्त्वाची काळजी घ्यायची, हाताने मळत असताना खूप जास्त दाबून प्रेस करून मळू नका, नाहीतर मग ह्याला तूप सुटतं आणि मग पीठ पातळ होऊ शकतं.
तर पहा, थोडंसं हलक्या हातानेच आपण जसं गव्हाचं पीठ मळतो ना चपात्यांसाठी तसं नाही मळायचे, थोडंसं हलक्या हाताने हे मळायचे. आता इथे मला थोडं तूप कमी वाटलं त्यामुळे मी 1 चमचा भर इथे तूप घेतलेलं आहे. ते मी तुम्हाला व्हिडिओत यासाठी दाखवते म्हणजे तुमची रेसिपी परफेक्ट होईल. आता मी वाटीने मोजून घेतले. तुमच्याकडे जर ते मोजण्याचं भांडं असेल ना की ज्याने आपण सर्व साहित्य प्रमाणामध्ये मोजून घेतो, जर ते असेल तर त्याने तुम्ही परफेक्ट प्रमाणात हे मोजून घेऊ शकता. पण वाटीने आपलं थोडंसं इकडे तिकडे होतं. जर तुम्हाला वाटलं की तूप थोडंसं कमी वाटतंय तर तुम्ही एखादा चमचा तूप घेऊ शकता. तर पहा, अशा पद्धतीने आपल्याला हे छान असं मळून घ्यायचे. इथे मी याचा छान असा गोळा तयार करून घेतलेला आहे, पाहू शकता तुम्ही. आणि याला अजिबात पाणी किंवा दूध वगैरे वापरायचं नाही आहे आपल्याला, ह्याला संपूर्ण तुपामध्येच मळून घ्यायचे. तर पहा, इथे परफेक्ट असं हे आपलं पीठ मळून तयार झालेलं आहे. तुम्हाला माझा व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला एक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यानंतर बेल आयकन प्रेस करायला विसरू नका. ऑलवर क्लिक करा म्हणजे माझ्या प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला येईल. हाईप या ऑप्शनवरती क्लिक करून जे काही पॉईंट्स असतील ते द्यायला मात्र विसरू नका. तुमचं एक एक लाईक, एक एक सबस्क्राईब आणि हे हाईपचे पॉईंट्स माझ्यासाठी खूप मोलाचे आहेत. छानशी कमेंट करा. चला रेसिपीकडे वळूया. आता याचे आपण छान असे नानकेट तयार करून घेऊया. नानकेट कसे करायचे ते सांगणारच आहे, पण त्यापूर्वी बघा, इथे मी एक स्टीलची प्लेट घेतलेली आहे. तुमच्याकडे जर आप्पेपात्र असेल तर तुम्ही त्यामध्ये सुद्धा हा पदार्थ करू शकता. आप्पेपात्राचे जे गोल गोल असतात ना त्याला आपल्याला अशा पद्धतीने तूप लावून घ्यायचे. बाकी पुढची सगळी प्रोसेस सेम आहे, पण माझ्याकडे आप्पेपात्र नाही आहे म्हणून मी इथे प्लेटमध्ये तुम्हाला दाखवणार आहे. आणि आप्पेपात्रात करून जे शिल्लक राहतील नानकेटाई ती तुम्ही अशी प्लेटमध्ये सुद्धा करू शकता. तर पहा, किंवा तुमच्याकडे इडलीचं भांडं असेल ना तर तुम्ही त्यातसुद्धा नानकेट आरामात करू शकता. इथे मी अशा पद्धतीने नानकेटला आकार देऊन घेते आहे. खूप जास्त हातावरती मळायचं नाही, खूप डिटेलमध्ये आणि बारीक बारीक गोष्टी मी तुमच्यासोबत शेअर करते आहे, कारण तुमची रेसिपी कुठूनच कशीच फसायला नको यासाठी. पहा, हा गोळा ज्यावेळेस आपण हातावरती मळतो ना त्यावेळेस खूप प्रेस करून मळू नका, अलगद हाताने ह्याचा छान असा गोळा तयार करून घ्या आणि अशा पद्धतीने नानकेटचा ह्याला आकार देऊन घ्या. इथे मी सुरीने कट लावलेले आहेत आणि नानकेट आपण जिथे ठेवलं आहे त्याच्या साईडनी गोल असं रिंगण थोडी जागा सोडायची, कारण आपलं नानकेट ज्यावेळेस छान बेक होतं त्यावेळेस हे थोडं फुगलंसुद्धा जातं, छान टम्म फुगलं जातं, त्यामुळे थोडीशी जागा ठेवायची म्हणजे हे एकमेकांना चिकटणार नाहीत. तर पहा, इथे मी तुम्हाला दोन नानकेट अशा पद्धतीने करून दाखवलेली आहेत. अगदी सहज होतात, पटपट करता येतात आणि कोणीही करू शकतं. इतकी सोपी पद्धत मी आज तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. तर पहा, इथे मी दाखवते की आपल्याला अशी थोडी जागा ठेवायची आहे दोन नानकेटांच्या मध्ये. तर इथे माझे संपूर्ण नानकेट करून झालेले आहेत. टोटल 11 नानकेट आपले तयार झालेले आहेत. आता तुम्ही जर जास्त प्रमाणात करत असाल, तुमची वाटी मोठी असेल तर तुमचे नानकेट थोडे जास्त होऊ शकतात किंवा लहान असेल तर कमी होऊ शकतात.
तर पहा, अशा पद्धतीने मी इथे बदामाचे काप करून घेतलेले आहेत, अगदी पातळ पातळ. तुम्ही बदामाऐवजी काजूसुद्धा लावू शकता किंवा पिस्तासुद्धा वापरू शकता, अगदी तुम्हाला आवडेल ते तुम्ही घेऊ शकता किंवा काहीच नाही लावलं तरीसुद्धा चालणार आहे. अशा पद्धतीने मी यावरती जे बदामाचे काप छान पातळ असे कट करून घेतलेले आहेत ना ते ठेवून घेते, त्यामुळे नानकेट आपलं दिसायला खूप सुंदर दिसतं. तर पहा, अशा पद्धतीने मी हे सर्व यावरती ठेवून घेणार आहे आणि हलक्या हाताने ना असं थोडंसं त्याला प्रेस करून घ्यायचं आहे, खूप जास्त नाही, अगदी थोडंसं प्रेस करायचं, म्हणजे मग ते छान चिटकून बसेल. ज्यावेळेस नानकेट बेक होतील त्यावेळेस ते पडणार वगैरे नाही. आता हे नानकेट बेक करण्यासाठी सुद्धा बघा प्रत्येकाकडे ओव्हन नसतो, त्यामुळे तुम्ही अशा पद्धतीने करू शकता. जर तुमच्याकडे मोठं पातेलं असेल ना तर तुम्ही मोठ्या प्लेटमध्ये एका वेळी भरपूर नानकेटं करू शकता. जसं आपलं जर्मलचं मोठं पातेलं येतं ना त्यामध्ये तुम्ही पातेलं गरम करण्यासाठी ठेवून द्या. इथे माझ्याकडे हे जाड बुडाचं भांडं होतं, मी हे ठेवलेलं आहे, हे छान असं गरम करून घेतलं आहे. आता यामध्ये मी हे ताट ठेवून घेणार आहे. भांडं थोडं गरम आहे त्यामुळे मी इथे पकडीने हे ताट ठेवते. गॅस अगदी बारीक ठेवायचा आहे आणि यावरती छान असं झाकण ठेवायचं आहे आपल्याला. झाकणावरती सुद्धा एक जड वस्तू ठेवा आणि इथे मी हे खालनं भांडं जाड आहे त्यामुळे मी इथे अर्धा तास ठेवलं होतं. जर पातळ असेल भांडं तर 20 मिनटं ठेवा आणि शक्यतो जाड बुडाचंच भांडं इथे तुम्हाला वापरायचं आहे. पहा, अशा पद्धतीने इथे अर्धा तास झालेला आहे. आपण हे काढून बघूया. अगदी परफेक्ट असे हे नानकेट तयार झालेले आहेत आणि पहा कुठेच जागा नाही राहिलेली आहे, छान फुलले गेलेले आहेत ते. आता मी हे काढून घेते एका प्लेट, ही प्लेट जी आहे ती बाहेर काढून घेते. तर थोडं काढायला आहे ना भीती वाटते की नानकेट तुटायला नको किंवा नाही का पडायला नको, तर अगदी अलगद हाताने असं आपल्याला हे काढून घ्यायचं आहे. तर इथे मी आता हे काढून घेते आणि मग तुम्हाला दाखवते. इथे अशा पद्धतीने पकडीने मी हे पकडलेलं आहे आणि अगदी अलगद असं काढून घ्यायचं आहे. गरम आहे बरं, भांडं थंड व्हायची वाट नाही पाहायची, आपल्याला हे लगेच काढून घ्यायचे, नाही तर मग ते ओव्हर बेक होऊ शकतात भांडं गरम असल्यामुळे. आता आपण थोडा हलक्या हाताने हे एक एक नानकेट काढून घेऊया. ही नानकेटं आहेत ना गरम असतानाच आपल्याला ही काढायला घ्यायची आहेत. जर ही खूप थंड होऊन दिलीत ना तर खाली चिटकून बसू शकतात आणि लवकर निघणार नाही, त्यासाठी थोडंसं असं गरम असतानाच आपण हे काढून घेऊया. पहा किती सहज असं हे नानकेट निघलं जाते, पाहू शकता तुम्ही. आणि ही खालच्या साईडनी आहे ना थोडासा जास्त ब्राऊन कलर आलेला आहे, कारण मी अर्धा तास ठेवलं होतं जसं की मी तुम्हाला म्हटलं, पण तुम्ही जास्तीत जास्त 25 मिनटं ठेवू शकता, परफेक्ट नानकेट शिजले जातात. तर पहा मी ते तुम्हाला तोडूनसुद्धा दाखवणार आहे. अप्रतिम झालेत, खूप जास्त डार्क रंगावरती नाही भाजले गेलेत, पण अशा पद्धतीने झालेले आहेत. अर्धा तास ठेवलं होतं आणि जाड बुडाचं भांडं होतं. तर पहा अशा पद्धतीने आपले हे नानकेट तयार झालेले आहेत. आता मी हे तोडूनसुद्धा दाखवते, अगदी सहज असे तुटले जातात पहा.
आपलं बिस्किट जे असतं ना ते सुद्धा एवढं सहज तुटलं जाणार नाही, इतकी सहज हे नानकटाई तुटली जाते. पाहू शकता तुम्ही. आणि जवळून मी तुम्हाला जाळीसुद्धा दाखवते याची. पहा, छान असे मोकळे मऊ असे हे नानकेट तयार झाले आहेत. खूप जास्त खुसखुशीत, अगदी लहान मुलंसुद्धा आरामात खाऊ शकतात, ज्यांना दात नाही आहेत ना ते सुद्धा आरामात खाऊ शकतात. इतकी भारी आपली ही नानकटाई तयार झालेली आहे. तर पहा, मस्त अशी खरंच खूप छान होते, तोंडात टाकताच विरघळेल एवढी भन्नाट होते. एकदा तरी नक्की ट्राय करून पहा. केल्यानंतर मला कमेंट करून कळवायला विसरू नका. दिवाळीमध्ये तुम्ही या पद्धतीने पौष्टिक नानकटाई करणार की नाही मला नक्कीच कमेंट करून कळवा. जाता जाता माझा व्हिडिओ कुठून पाहताय ते सुद्धा सांगायला विसरू नका. त्याचबरोबर व्हिडिओला अजूनही लाईक केलं नसेल तर प्लीज एक लाईक करून घ्या, नवीन असाल तर सबस्क्राईब करून घ्या. उद्या पुन्हा भेटूया अशाच एका छानशा भन्नाट रेसिपीसोबत. तोपर्यंत bye. Thank you so much for watching.